आम्ही जातो ब्रह्मपुरीचा मेला पाहासाठी. गांगलवाडीपर्यंत पोहोचलो तर तेवढं पियुष भाऊ म्हणते भूक लागली. तर चल भाऊ म्हणलं सातबाऱ्यात काय खाऊन पेटपूजा करून टाकून. तर आता आम्ही बसलो सातबाऱ्यात. पियुष भाऊ म्हणे टिश्यू पेपर मी पुरेच घेऊन जातो म्हणे घरी म्हणे. मी भर मी म्हणलो भर खिशात. मग आम्ही पोहोचलो ब्रह्मपुरीमध्ये. पहा झकामका लाईट पक्की आहे नाही नाही म्हणतलेस. मग पियुष भाऊला पाय म्हणलो इकडं कॅमेरामध्ये, तर आपला हसत पाय ते स्माईल देत. आणि यावर्षी तुम्हाला माहीत आहे का अयोध्याची थीम दिली आहे. हा पाहून टाका थोडासा मंदिर अयोध्याचा. मग आम्ही लागलो ना आता लाईनीत गणपती पाहासाठी. तर पहा पक्की गर्दी नाही नाही म्हणतले. मग आता आम्ही हळूहळू जात होतो.
गणपती सूर निरागस हो. शुभ नयना करुणा माया गौरी हर्षी वरद विनायक. शुभ नयना करुणा माया गौरी हर्षी वरद विनायक. ओंकार गणपती.
पियुष भाऊन मी गेलो न यावाल्या झुल्यावर बसायला. या झुल्याचं नाव नाही माहीत आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मग आम्ही बसलो या डोंग्यावर. येतं पियुष भाऊची पुरी. हे आमचे दुर्गेश नाही सबका भाई. वीस रुपया दाढी खकोरी फ्री.
माय काय नाचतंय माझं पिल्लू.
ए गांजा पी के चलो रे महाराज, अघोरी गांजा पी के चलो रे महाराज, अघोरी गांजा पी.
साली चलती फिरती कोकेन है, कोकेन.
मग आमचा पुरा मेला बिला हिंडून झाला. मग आता जोकराचा एक व्हिडिओ बनवून टाकतो म्हणलं. व्हिडिओ बनवून टाकलो आणि मग आम्हाला घरी जायसाठी.
सव्वा दोन वाजले तात्या.